ग माझी पिल्लू, ए, चप्पल चप्पल ना. हंबा आहे. तुला हंबा बघायची होती ना?
आंबा आंबा इवा आंबा इवा आंबा मामा कुठे गेली?
Hello guys, welcome to my another video. तर आज सेकंड डे आहे गावी आल्याचा आणि आत्ता आम्हाला बाहेर पडायला भेटलं आहे, कारण काल आल्यापासून आम्ही घराची साफसफाईच करत होतो. कालचा दिवस पूर्ण साफसफाईमध्ये गेला आणि आज या निसर्गाचा फील घेतो आहे. तर आम्ही सगळे आता चाललो आहे छोट्याशा मुशीवर, म्हणजे जिथे थोडंसं पाणी वाहतं, नदी वगैरे असते, तिथे चाललो आहे. मी आहे, मम्मी आहे, किमू आहे आणि आत्या पण आहे आमच्यासोबत. तर आम्ही सगळे चाललो आहे. खूप एन्जॉय करतो आहे गावी, कारण गावचं वातावरण एवढं छान असतं. त्याच्यामध्ये पावसाळा, हे पूर्ण सगळीकडे हिरवंगार आहे, पूर्ण सगळीकडे. आणि आम्ही जिथे चाललो आहे ते आमचं शेत आहे, तिथे थोडंसं पाणी आहे. तिथून आम्ही आत्याच्या मुलाचं ना काहीतरी बकऱ्यांचं एक वाडा पण आहे, तिथे पण जाणार आहे आम्ही. तर मी तुम्हाला दाखवते पुढे काय काय व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान छान बघायला भेटणार आहे. तर चला.
आंबाचं शी बघ हा, नाही तर पाय देशील मग आंबा मारल तुला.
<laughs> केक कट करशील नानू? काय आहे ते? आंबाचं शी आहे, केक आहे, केक. <laughs> हे इकडे आपलं शेत आहे, पण आता ते शेत नाही झालंय, सगळं ओशाळ पडलंय. काय ग, इकडं तर पाणीच नाही. एवढा सकाळी पाणी पडलं तरी कुठे गेला एवढा? ये बाई ग माझी पिल्लू, ए, चप्पल चप्पल नानू. माझा पिल्लू एवढीशा पाण्यात पण एन्जॉय करतोय ग.
तिथे जायचं काय मग खूप पाण्यात? जास्त पाणी जायचं काय?
तिकडे कुठे चालली अम्मा? भात लावलाय? आई गेली तिकडे. पाण्यात खेळायला आलेलो, मुशीवरती पाणीच नाहीये. सकाळी पाऊस, सकाळी नाही ॲक्च्युली रात्री खूप जास्त पाऊस पडला आणि पण आता मुशीवरचं पाणी संपलं. आता चाललोय आम्ही आमच्या शेताकडे. इथे आम्ही लहानपणी किती यायचो, बापरे. आणि इकडे ना आंब्याचं झाड होतं इथे, तिथे खूप सारे आंबे पडायचे. आणि ना जेव्हा असा पाऊस वगैरे पडतो, वारा पाऊस पडतो, तेव्हा खूप सारे आंबे पडायचे. आम्ही धोधो सुटायचो आंबे वेचायला पहिले, है ना ताई? आपल्या वाड्याच्या इकडे तर किती. नानू, ए माझी नानू कुठे आहे? हाय.
हे आपलं शेत आहे आणि ही एक पाटीच आहे, इथे आपण शेती करायचो.
चला संसार करायचं टाकून दिलं.
आणि इथे खूप मोठा खड्डा होता जेव्हा आपण शेती करायचो, पण आता हे सगळं ओशाड झालंय.
चला.
हा, इथं कसला हे होता.
तेच ना, तो बघ काय झालाय त्याचा.
मस्त झाली सगळी शेतांची. चल चल चल. हा चल.
चला चला चला.
ये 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 ये.
ये
काजरी सोनू आलेली असं ना कोणला.
ये हा बघ इकडे पाणी बघ.
ए उत्तरची कशी? इथनं मी भारे न्यायचो, आता उतरवलंय मला. हो, टाकले दोन. हा बाई दोन नाही बाई, माझी कंबर तर मोडली.
नीट उतरा मम्मा, उडी मारा डुबुक.
पहिली याच भाऱ्या कसल्या मोठ्या न्यायचो मी गं, आपली मला आता उतरायला
आ?
मला
हे बघ पाणी.
चौकात
ये डुबुक डुबुक इथं
किमू छोटी आहे ना, मग तिच्यासाठी छोट्या वॉटरफॉल वरती आलोय.
इथे नाही ना, वरती ना तिथे.
जा तिथं वरती त्या गलेशी जा. या तुम्ही.
आत्या अडकली इकडे. आई गं. काय करता तुम्ही बायका, खूप काढायला आलाय. आई शपथ, लय डेंजर आहे आत्या.
मोड जागा गेली.
हा. जा तिथं बस, चल.
नाही नाही
ह्या बायका खूप व्यस्त आहेत.
ये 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 ये.
चल चल तू, अगं तिथं कशाला ओळख करते, तिथं बसायचं होता मला.
बस ना आता मी पण
ये
ढंगाला करा, ढंगाला.
नानू
ये.
ये नो नो.
हा तू उडा उडा उडा. हा उडा उडा मावळ.
हा काय?
चला बाय.
मम्मी आणि आत्याने गोळा केलेत खूप सारे खुबे. पाऊस पडायला लागलाय, आता आम्ही निघालोय. मम्मी यांनी खूप सारे खुबे गोळा केलेत आणि मम्मीला आवडतात खुबे खायला. आत्या पहिल्यांदाच खाणार आहे आज. मम्मी बोलते टेस्ट करून बघा, तर आत्या करणार आहे टेस्ट. बाबा या इथे पण चालू झाल्या परत. अरे बाय झालं, खाणार आहे काय तुम्ही एवढ्या?
जाणार आहे.
आम्ही तर नाही सध्या खाता.
<laughs> अरे मम्मीची सोय चालू आहे, पप्पांचं उगाच नाव घेते. ए काय चाललंय तुमचं? <laughs> आई शपथ. अरे
जा जा, नेऊ दे तुला बुवाने, नेऊ दे खेकडाने, नेऊ दे, नेऊ दे तुला खेकडाने, नेऊ दे तुला खेकडाने.
आई मम्मा तुला मारली मम्मा. नानू तू मम्माला मारली. हाय हाय नानू, हाय कर.
तर ना आतमध्ये छान छान छोटे छोटे बकऱ्या होत्या, फोटो काढायला मजा आली असती.
हा बकरी, छोट्या बकरीला तर एक. नानू ए नानू
आतून ताला मारलाय. आतून कसं ताला मारतात हे लोक?
हाय हाय मॅ.
आतून कसं काय ताला मारतात त्या?
वाड्याकडे येऊन आमचा झालाय पचका, कारण दादाच इथे नाहीये, तर वाड्याचं दार कोणी खोलायला नाहीये. आता आम्ही रिटर्न चाललोय घरी. पाऊस आलेला पण आता गेला. वातावरण बघा किती छान.
पोचलो आहे गाईज आता आम्ही घरी आणि उद्या सकाळी आम्ही निघू ठाण्याला यायला. आणि हा एक सांगायचं होतं की कधी ना लाईफमध्ये कुणावर विश्वास नका ठेवू, आपले मम्मी पप्पा भाऊ बहीण सोडून कधीच कुणावर विश्वास नका ठेवू. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.